महाविकास आघाडीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रणितीताई शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरतेवेळी रॅलीत माजी नगरसेवक हारून शेख यांनी आपला मुलगा अफजल हारून शेख यांना महात्मा गांधींची वेशभूषा करून रॅलीत सहभागी केले होते व कुमारी प्रणितीताई शिंदे यांना माजी नगरसेवक हारून शेख यांनी सत्कार करून सर्व काँग्रेस सेवादल उपाध्यक्ष शोहेब कडेचूर, नईम मैदरगी, अकबर शेख, इब्राहिम कुलबुर्गी, सलीम शेख, शुकूर शेख, हाजी महमूद शेख, माजी नगरसेवक हाजीम हनीफ बडेपीर, काँग्रेस सेवादल पदाधिकारी व कारवा मानवाधिकार फाउंडेशन सोलापूर शहर अध्यक्ष मुजमिल शेख व कारवा मानवाधिकार फाउंडेशनचे महिला अध्यक्ष डॉक्टर निलोफर शेख व कारवा मानवाधिकार फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांनी गुलाब फुले रॅलीत उडवून स्वागत केले. बहुसंख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केली आहे the prime news express चोवीस संपादक धनंजय थोरात यांनी.
पक्षाचे, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी सोलापूर शहर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी.